नमस्कार मित्रांनो, तुम्ही पाहतात कृषी वार्ता आणि आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत काल झालेल्या अर्थसंकल्पात महाराष्ट्र शासनाकडून शेतकऱ्यांसाठी कुठल्या कुठल्या घोषणा करण्यात आल्या आहेत. तर चला तर मग पाहूया. तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्ही जर आपला यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा व त्यासोबत बेल आयकॉन आवर्जून दाबा. तर सुरुवात करतो. या ठिकाणी पाहताय, बुधवारी राज्याचा अंतरिम अर्थसंकल्प विधिमंडळात सादर करण्यात आला. अर्थ आणि नियोजन मंत्री सुधीर मुनगंटीवार आज विधानसभेत म्हणजेच बुधवारी हा अर्थसंकल्प राज्यमंत्री दीपक केसरकर हे विधान परिषदेत अर्थसंकल्प सादर केला गेला आहे. यावर्षी अंतरिम अर्थसंकल्प शेतकऱ्यांसाठी मोठ्या घोषणा करण्यात आल्या आहेत. पुढच्या 6 महिन्यांमध्ये विधानसभा निवडणूक होणार असल्यामुळे या कालावधीसाठीचा हा अर्थसंकल्प असणार आहे. तर पाहूया शेतकऱ्यांसाठीच्या महत्त्वपूर्ण घोषणा. पहिली घोषणा पाहतोय, यावर्षी राज्यात पावसाचे प्रमाण कमी झाल्याने शेतकऱ्यांच्या पाठीशी उभं राहण्याचा सरकारने हा निर्णय घेतला आहे. दुसरी गोष्ट पाहतोय, अपुऱ्या पावसामुळे बाधित 151 दुष्काळग्रस्त तालुके, 268 महसूल मंडळे व 5449 दुष्काळी परिस्थितीमध्ये असलेल्या गावात मदत पोहोचवणार असल्याचे सांगण्यात आले. त्याचबरोबर पाहतोय, मागेल त्याला शेततळे योजनेत आजवर 1,30,000 शेततळे पूर्ण करण्यात आली आहेत. यावर्षी 5,178 कोटीचा निधी प्रस्तावित करण्यात आला आहे. त्याचबरोबर पाहतोय, शेतीसाठीच्या वस्तूसाठी अवजारे 3,498 कोटी रुपयाचा निधी प्रस्तावित करण्यात आला आहे. त्याच खालोखाल कृषी पंपांना विद्युत जोडणी देण्यासाठी यावर्षी 90 कोटीचा निधी प्रस्तावित करण्यात आला आहे. त्याच खालोखाल जलयुक्त शिवार अभियानासाठी यावर्षी 1500 कोटी रुपयाची तरतूद देखील या ठिकाणी करण्यात आली आहे. तसेच बोंडअळीमध्ये नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना 3366 कोटी रुपयाची मदत वितरित करण्यात लवकरच येणार आहे. त्याच खालोखाल पाहतोय, शेवटचा पात्र शेतकरी कर्जमुक्त होईपर्यंत शेतकरी कर्जमाफीसाठीची निधी उपलब्ध करून देण्यात येणार आहे. राज्यातील दूध, कांदा, तूर, हरभरा, धान उत्पादक शेतकऱ्यांना विविध योजनेच्या माध्यमातून अनुदान देण्याचा प्रयत्न या ठिकाणी होणार आहे. याशिवाय ग्रामीण विकासात सहाय्यभूत ठरणाऱ्या सहकारी संस्थांना कृषी व कृषीपूरक व्यवसायाला सहाय्य करण्यासाठी 500 कोटीची अनुदानाची तरतूद या ठिकाणी करण्यात आली. त्याचबरोबर शेवटची आणि महत्त्वाची बातमी या ठिकाणी पाहतोय, दुष्काळग्रस्त भागात वीज देयकाअभावी बंद असलेल्या ग्रामीण व शहरी पाणीपुरवठा योजना कार्यान्वित करण्यासाठी वीज बिलाची 5% रक्कम शासन देऊ करणार आहे. तर मित्रांनो, तुम्हाला आमचा हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटद्वारे नक्की कळवा आणि अशाच प्रकारचे व्हिडिओज पाहण्यासाठी तुम्ही आमच्या यूट्यूब चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करा. तर पुन्हा भेटूया असाच एका व्हिडिओसोबत. तोपर्यंत जय शिवराय, जय जिजाऊ.